गुन्हा दाखल आहे, 353 आहे, तरी त्याच्यावर मोका नाही, तरी त्याच्यावर तडीपारी नाही. या महाराष्ट्रात एखाद्या आंबेडकरी कार्यकर्त्यावर दोन आणि तीन गुन्हे असले की तुम्ही मोका लावता, तडीपारी लावता. आणि हे कोण लागतात तुमचे? याचं उत्तर कोण देणार? रमाईला दगड मारायची वेळ आली. हिस्ट्री शीटर आरोपींच्या जर मुसक्या आवळल्या असत्या, मकोकामध्ये टाकला असता, तर आज महाराष्ट्र वेठीस धरण्यासारखी घटना घडली असती का? यांना मोकार कोणी सोडलंय? त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. हे आम्ही खपवून घेणार नाही. मी राज्य सरकारला इशारा देतोय की आम्हाला आता तुम्ही या ठिकाणी आमचा अंत बघू नका. बाबासाहेबांचे लेकरं संविधान हातात घेऊन लढतोय. जर हे थांबलं नाही, या आरोपीवरती कठोर कारवाई झाली नाही, तर मात्र जशाची तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्ही काय सहन करायचं? आमच्या आया बहिणींचं रक्त काढलं हरामखोरांनी, डोका फोडलं लहान लेकराचं. का त्याला कशाची भीती पोलिसांना? त्यांनी सुद्धा सांगावं. ते कोण आहे रे? बाबासाहेबांच्या अधिकारावर निवडून आलेल्या आमदाराचं नाव काय रे त्या? लाज वाटायला पाहिजे त्या सावकारेला. काय? संजू सावकारे. हा? राखीव मतदारसंघातून निवडून येतो, बाबासाहेबांच्या अधिकारामुळे निवडून आलाय आणि लाज वाटायला पाहिजे. आज घटना होऊन किती दिवस झाले? 4 दिवस झालं. रमाईचा फुटलेला पुतळा बघायला हा संजू सावकारे आला नाही. कुणी रोखलं? कसला टाइम नाही, कसला उद्योग? आम्ही जर उद्योगाला लावायला लागलो ना, तर ग्रामपंचायतची सुद्धा अवकात ठेवणार नाही सावकारे. नाटक सहन करणार नाही. या पोलिसांना सुद्धा आव्हान करतो, त्याची राजकीय पार्श्वभूमी काढा. त्याचे लाड तिकडे पुरवायचे असतील तर पुरवा, पण कायद्याचा बाप जर कोणी होत असेल तर त्याला खपवून घेऊ नका. त्यांच्या नडग्या फोडा बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर. कायद्याचा बाप कोणी नाही, आमचा बाप फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तुमच्याकडून होत नसेल तर सांगा, 1972चा पॅन्थर आणखी जिवंत.
4 दिवस झाले. मी आवाहन केलं होतं लाईव्ह मध्ये, सावकारे जा, समाजाला भेटा आणि तुम्हाला शांतता सुद्धा निर्माण करू वाटत नाही. या गावात झाली का शांतता कमिटीची बैठक 4 दिवसात? ठेवलं का सामाजिक सलोखा? अरे म्हणजे दंगल घडवायची, आम्हाला जाळायचं, आम्हाला मारायचं, आमच्या केसेस टाकायचं, आमच्या तरुणांच्या या ठिकाणी आयुष्य विद्यार्थ्यांचं बर्बाद करायचं, हा कट रचायचा. आणि पुन्हा आता FIR झाल्यावर मी पोलीस इथल्या निरीक्षकांना मागणी करतोय, FIR झाली, आमच्याकडे पुरावे आहेत, मारहाण झाली, पुतळा फुटलाय आणि जर कुणी धर्माच्या नावाखाली प्रतिमोर्चा जर काढायचा प्रयत्न केला तर याद राखा, परमिशन दिली, अशा जर दंगल घडवणाऱ्या धर्माच्या नावावर जर मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला तर आता मी फक्त लाईव्ह करून एवढे लोक आणलेत, लाखो भीम सैनिक वरणगाव मध्ये आडवा आणले. परिणाम काय होतील ते तुम्ही बघा. आम्ही संयमाने भूमिका मांडतोय, कारण आम्ही संविधान, बाबासाहेबांचे लेकर आहेत, बुद्धांचे लेकर आहेत. तात्काळ आपली भूमिका घ्या, सगळेजण एकत्र येऊन. आमचा असणार शासनाकडे मागणी आहे की या आरोपीवरती मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, त्यांना स्थानबद्ध केलं पाहिजे, ही आमची या ठिकाणी. पोलीस बांधवांना दगड लागला का नाही? कुणाला लागला दगड? हा. जनार्दन खंडेराव साहेब जे PI आहेत, अरे त्यांना सुद्धा दगड मारला का? 353 दाखल करायचा नाही? खंडेराव साहेब असतील, पोलिसांना ज्यांनी दगड मारलाय त्याच्या 353 आणि 332 अंतर्गत सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आया बहिणींनो, घाबरून जाऊ नका, भावांनो, घाबरून जाऊ नका, संयमाने लढावं लागणार आहे. सगळे प्रयोग आज आपल्यावर सुरू आहेत. तुम्हाला माहित आहे, बाहेर काढून त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी मारला. त्यांना प्रत्येक शहरामध्ये एक सोमनाथ सूर्यवंशी मारायचा आहे.
आम्ही आहे तयार.
पण लक्षात ठेवा, तुम्ही तयार आहेत. तो वकील झाला असता तर लाखो या असल्या हरामखोरांना शिक्षा ठोकू शकला. लक्षात ठेवा, तयार तर आम्ही आहेतच. अरे परभणीने दाखवून दिलं की संविधानाला हात लावल्यावर हात सुद्धा तोडू शकतो, ही ताकद त्यांनी दाखवून दिली. हे त्याच्यामध्ये दुमत नाही. संविधानासाठी, बाबासाहेबांसाठी आपण जगतोय, पण आपल्याला या ठिकाणी षडयंत्र करून गुंतवलं जातंय, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून शासनाने या ज्यांना ज्यांना मारहाण झाली त्या सगळ्यांना, ज्यांनी तक्रार दिली त्यांना पोलीस संरक्षण द्यावं. गुन्हेगार धमक्या देतात, नोंद घ्या निरीक्षक साहेब, या समाजाकडून नोंद घ्या. धमक्या देतात आणि त्याचा उल्लेख करा तुमच्या रिपोर्टमध्ये. ते म्हणे आता झालं चार दगड, भीम जयंतीत बघून घेऊ. भीम जयंतीत तुम्ही येऊन दाखवा, तुमचा बाप तिथं येतोय दीपक.
दीपक भाई, आप संघर्ष करो.
या मनुवाद्यांचा बाप तिथं आल्याशिवाय राहणार नाही, मी ठणकावून सांगतोय.